सिंदेवाही तालुक्यातील नवरगाव वनपरिक्षेत्र सध्या वाघ आणि बिबट्याच्या दुहेरी संकटामुळे दहशतीखाली आहे. नवरगाव देलनवाडी रस्त्यावर वाघांच्या कुटुंबाने दर्शन दिल्यानंतर आता अंतरगाव येथे बिबट्याने गोठ्यात शिरून गोऱ्याचा बळी घेतल्याने खळबळ उडाली आहे. आठ फेब्रुवारीच्या रात्री नवरगाव देलनवाडी मार्गावर एका वाघिणीने आपल्या बछड्यांसह रस्ता अडवून धरला होता. चारचाकी वाहन धारकाने हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केले होते. आता या घटनेमुळे सायकल आणि दुचाकीस्वारांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या घटनेला चोवीस तास उलटत नाही तोच नऊ फेब्रुवारीच्या मध्यरात्री अंतरगाव येथील शेतकरी नागोजी आंबोरकर यांच्या गोठ्यात बिबट्याने शिरकाव केला आणि एका गोऱ्याला ठार केले. वाघ व बिबट्याच्या या सततच्या घटनांमुळे शेतात आणि गावातही नागरिक असुरक्षित वाटत आहेत. वनविभागाने परिसरात हाय अलर्ट जारी केला असला तरी केवळ आवाहन नको तर वन्यजीवांच्या तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी त्रस्त नागरिक करत आहे.